तुम्ही बघू शकता आपली भाजी आणि मिक्स पुरी खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवते पालक आणि बीट याची मिक्स पुरी. तर सर्वप्रथम पाण्याला उकळी आलेली आहे, तर मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो त्याच्यामध्ये मी गरम पाण्यामध्ये एक फक्त आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. जास्त आपल्याला गर्र असा शिजवून घ्यायचा नाही. पाणी चांगलं गरम झालेलं आहे आपलं. त्याचप्रमाणे मी बीट आहे त्याचे छोटे छोटे काप केलेले आहे, ते मी मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपला पालक पूर्ण मऊ झालेला आहे. तर सर्वप्रथम ही मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला याची पेस्ट करून घेते. तुम्ही बघू शकता बीटाची पेस्ट तसंच पालक या दोन्हीची मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपण कणिक मळून घेऊया. चला, आपण पुरी करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यात मी चवीनुसार मीठ ॲड करते. त्याचप्रमाणे त्याला खमंगपणा येण्यासाठी मी ओवा घेतलेला आहे थोडा, तो मी क्रश करून घेते आणि तोही त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. त्याप्रमाणे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. सर्व पिठांना तेल चांगलं लागलं पाहिजे. आणि याच्यातला मी निम्मा भाग काढून ठेवून मग आपण त्याच्यामध्ये पालकची जे पेस्ट केलेली आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. पालकला पेस्ट करताना तुम्हाला हिरवी मिरची जर त्याच्यामध्ये वाटणामध्ये घालायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर ह्याच्यातलं मी निम्म पीठ काढून घेते. आता याच्यामध्ये मी पालकची जी पेस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये मी कणिक मिक्स करून पीठ मळून चांगलं घेते.
आणि हे मिक्स करून घेते चांगलं, मळून मी घेते. तुम्ही बघू शकता आपला पालकचा गोळा एकदम मऊ असा मळून झालेला आहे. त्याचप्रमाणे मग अशी निम्मा जे आपण पीठ काढून घेतलेलं आहे ते मी घेते आणि त्याच्यामध्ये बीट ॲड करूया आपण. आणि हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेते. थोडं थोडं पाणी याला लावून याचा चांगला गोळा मी मळून घेते. तुम्ही बघू शकता आपली पोळी तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम मी ही ताटामध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे मी पालकची सुद्धा एक पोळी करून घेते. पालकची सुद्धा मी पोळी लाटून घेते चांगली. आपलं जर पिठाचं आणि बीट हे जे घातलेलं आहे त्याचे प्रमाण जर व्यवस्थित असेल तर आपल्याला पीठसुद्धा लावायची गरज नाही लागत. आपली पालकची पोळी तयार आहे. तर मी त्याला सर्वप्रथम तेल लावून घेते. त्याचप्रमाणे थोडंसं मी त्याच्यावर पीठ पसरून घेते आणि जी पालकची आपण पोळी केली ती त्याच्यावर आपण ठेवून घेऊया आणि याचा आपण रोल करायचा आहे. हलक्या हाताने तुम्ही त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आणि हा रोल झाला की याचे आपण छोटे छोटे काप करून घ्यायचे. जेवढी तुम्हाला पोळी लाटायची आहे तेवढे आपण छोटेसे त्याचे काप करायचे. आणि ती कलरची बाजू आहे ती अशी चांगली प्रेस करायची आणि एक एक आपण पोळी लाटून घेऊया. तर आपण छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊया.
कशी दिसते कलरफुल बघा तुम्ही. मी थोडंसं त्याला तेल लावलेलं आहे. अजून एक मी करून दाखवते. थोडं तेल लावायचं जेणेकरून आपल्याला पुरी लाटताना हलक्या हाताने लाटायची. जास्त त्याला हे करायचे नाही आपण. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. तेल गरम झालेलं आहे, तर मी तेलामध्ये सर्वप्रथम सोडून घेते. तुम्ही बघू शकता आपली पुरी कशी टम्म अशी फुगलेली आहे. अशा प्रकारे पालक पुरी नक्की तुम्ही करून बघा, मुलांना सुद्धा नक्की आवडेल. रक्तवाढीसाठी खूप छान आहे. अजून एक मी पुरी सोडून घेते. तुम्ही बघू शकता आपली पुरी चांगली टम फुगले, कशी कलरफुल दिसते. छान वाटले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता मी बिटाचा मोठी पोळी करून घेतलेली आहे आणि ग्लासच्या साहाय्याने मी छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेते. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एक एक कलरमध्ये पुऱ्या बनवू शकता. तुम्ही बघू शकता आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे. अशा प्रकारे मी अजून एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. पुरी आपण करून घेतलेल्या आहेत. आपण बटाट्याची भाजी करूया. तर मी तेल त्याच्यामध्ये ॲड करते. चवीनुसार आपण जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले. आता त्याच्यामध्ये आपण कांदा बारीक केलेला ते टाकूया.
याच्यामध्येच आपण हिरवी मिरची, मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक करून, ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करून घेते. त्याच्यावर आपण कोथिंबीर थोडीशी आपण टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता पुरीबरोबर बटाट्याची भाजी खायला तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी आणि मिक्स पुरी खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.